नमस्कार, माझं नाव बाबासाहेब शांताराम घोडके, राहणार माळीसागर, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. मी माझ्या शेतामध्ये पेला NK 6802 खरीपासाठी जी लागण केली होती त्याला मला एकरी 45 क्विंटल उत्पन्न मिळालं. त्याच्यानंतर म्हणून मी रब्बीला NK 6802 ह्या वाणाची निवड केलेली आहे. NK 6802 या वाणाची कणसं एकदम समान कणसं व मोठ्या आकाराची कणसं व या कणसाची टोकापर्यंत दाणे भरले जाते व आकर्षक दाणे एकदम नारंगी कलर असल्यामुळे या वाणाची मी निवड केलेली आहे. एकरी मला या वाणाचं उत्पन्न कमीत कमी 45 क्विंटलपर्यंत अपेक्षित आहे. याच्यापेक्षा बी जास्त निघू शकतं, पण तरी मी अपेक्षित 45 क्विंटल धरलेली एकरी. कारण कणस एक समान असल्यामुळे मी उत्पन्न 45 क्विंटल तर काढणार म्हणजे काढणार. ही सिंजेंटाची मक्का 6802 लावून मी समाधानी आहे. इतर शेतकऱ्यांना सांगतो की येणाऱ्या हंगामात NK 6802ची मक्का लावून चांगले चांगले उत्पादन घ्यावे.